रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तालुक्यातील माणकुळे बहिरीचा पाडा गावामध्ये शिरले खाडीच्या उधाणाचे पाणी, गावकरी भयभीत. गावात सुरक्षित बंधारा नसल्याने शिरलं पाणी. ऐन उन्हाळ्यात भरतीचा उधाण वाढल्याने पाण्याचा लोंढा थेट गावात. रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यातील माणकुळे बहिरीचा पाडा गावामध्ये भर उन्हाळ्यात खाडीच्या उधाणाचे पाणी शिरल्याने गावकऱ्यांची धावपळ उडालीय. रहदारीच्या मार्गावर पाणी आल्याने वाहनचालकांचीही तारांबळ उडतेय. उधाणाच्या पाण्याचा वेगवान प्रवाह बहिरीचा पाडा, नारंगीचा टेप, बंगला बंदर आणि माणकुळे या गावात दिवसा व रात्री पाणी शिरत असल्याने गावकरी भयभीत झालेत. वारंवार घरात पाणी शिरून मोठं नुकसान होत असल्याने या ठिकाणी संरक्षित बंधारा बांधण्याची जोरदार मागणी केली जातेय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Mankula, नारंगीचा टेप, बहिरीचा पाडा आणि बांगला बंदर या गावांची परिस्थिती बघा. बघा पाणी कसं शेतात जातं हे बघा. लोकांच्या गाड्या पण जाऊ शकत नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, पाण्याचा प्रवाह बघा तुम्ही. हे बघा किती स्पीडमध्ये पाणी येतंय गावामध्ये. बघा, हे बघा, पाणी जाण्यासाठी बघा ते साफ करतात, कारण त्यांच्या घरामध्ये पाणी जायला नको. बघा
दोन तीन वर्ष येते पाणी सारखा सारखा.
किती वर्ष पाण्यात काढले तुम्ही.
आता किती वर्ष काढलं तर आमचे चार पाच दिवस असलं.
हे बघा ही परिस्थिती आहे गाववाल्यांची. बघा
तेव्हा जर काम केलं असता तर ही परिस्थिती आली नसती. आज एवढा रोड पुरा पलटतोय. आता याच्या पुढे तर ते जर पाईप काय गाव राहतील काय?
बघा गाड्या जायला पण बघा चान्स नाही. बघा बघा पाण्यातून गाड्या जातात बघा.
खारा पाणी पाणी बेकार आहे.
काय कामाला तर गेलो पाहिजे, पण खारे पाण्यात गाडी कशी न्यायची?
नाही ते तर बरोबर आहे. आता एक
खारे पाण्यातून गाडी नेली की दुसऱ्या दिवशी गाडी गंजते.
झालं झालं ते जंग पकडणार,
हा, नवीन गाडी कशी गाडी घेऊन जाणार खारे पाण्यातून? आणि कामाला तर गेलोच पाहिजे.
जंग पकड
आता कामाला नाही गेलो तर खाणार काय? त्यामुळे आता पाण्यातून गेलोच पाहिजे गाडी घेऊन. नवीन गाडी काय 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 विचार कसला करणार? या गावाच्या राजकारणापायी या अख्खी तीन गावांची वाट लागलेली आहे पूर्ण. कोणताही काही काम निघू दे, कोणाचा ना कोणाचा त्याला विरोध, पैसे खायचा विरोध, दुसरे अपोजिटवाल्यांनी काम केला की यांचा विरोध, याही काम केला की त्या अपोजिटवाल्यांचा विरोध.
यांचा विरोध,
या राजकारणाचे पायी या तिन्ही गावांच्या लोकांची पूर्ण वाट लागलेली आहे.
सगळ्यांचाच विरोध. काम कोणा कोण काही काम करून देतच नाही
अजिबात काम करून देत नाही. काय त्यांना अडचण आहे कामाची काय माहिती.
बघा
फक्त हे झेंडे लावलं नावाला बस, फक्त
हे बघा झेंडे लावले,
दाखवण्यासाठी.
फक्त हे झेंडे लावले नावाला.
झेंडे लावलेत बघा. हे बघा.
तर या आली ना म्हणून.
हे बघा, एक दिवसासाठी फक्त झेंडे लावणार गावात दाखवण्यासाठी. हे बघा, बघा कोणाचे गावात पाणी शिरलेलं आहे. हे बघा, गाड्या येणं क्रॉस नाही होत इकडून. हे बघा, रस्त्यावरून गाड्या पण चालू शकत नाही, एवढा पाणी आलंय. तीन
आता हे जर काय काम केलं नाही तर गाव राहतीन काय आमचे, काय घरं जातीन सर्व.
बघा,
बघा काय परिस्थिती आहे बघा, अशी परिस्थिती आहे आणि इकडे काही दुर्लक्ष केलेलं आहे.
हे बघा, पूर्ण रस्ता बुडलेला आहे.
पूर्ण रोड पूर्ण पलटलाय बघ, तिकडे मुरीपासून पूर्ण पलट.
मानकुला नारंगीचा टेप बहिरीचा पाडा बंगला बंदर या गावामध्ये बघा ही पाण्याची परिस्थिती.
बस जा पाडा. हम्म.
गावात तर शेतं तर बुडली, आता गाव बुडायची वेळ आली. हे बघा पाणी बघा, हे बघा पाण्यामधून गाड्या जातात. हे बघा, हे बघा अशी वेळ आहे आमच्या गावात. हे बघा,
हा भरेल भरेल टाइम अजून
हे बघा पाण्याची परिस्थिती बघा. बघा लोक कशी गाड्या घेऊन जातात पाण्यातून.
अजून भरती आहे, समजलं? अजून हे दोन वाजेपर्यंत भरणं भरती आहे.
गाव बुडून जाईल काय काका?
हा गाव काय गाव सांगता येणार नाही.
गाव बुडून जाईल काय?
हे उदाहरण आज आणि उद्या, आज एवढा हो उद्या पण तेवढाच होणार, उद्या पण तेवढाच होणार, आज पण आणि उद्या पण तेवढाच होणार.
बघा गावात पाणी शिरलंय.
समजला?
बघा, हे बघा गाडी पुढे नाही जाऊ शकत, गाड्या वाहून जातील. बघा एवढा पाणी झालाय.
अरे तू जाऊच नको पुढे, गाडीची वाट लावशील सर्व. खराब पाण्यात काय.